The Daily Update News.
आज भारतीय प्रजासत्ताक दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन जिल्हाभरात उत्साहात साजरा करण्यात आला. यवतमाळ येथील समता मैदान येथे आयोजित मुख्य शासकीय समारंभात जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते दिमाखात ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पालकमंत्र्यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली आणि जिल्ह्यातील नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आपल्या भाषणात त्यांनी जिल्ह्याच्या विकासाचा आढावा घेत विविध शासकीय योजनांची माहिती दिली. या सोहळ्याला जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी, स्वातंत्र्य सैनिक, पत्रकार बांधव, शिक्षण क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी उपस्थित सर्व जिल्ह्यातील मान्यवर मंडळी, तरुण मित्र, बालमित्र तसेच बंधू आणि भगिनींनो, भारताच्या सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला उपस्थित आज या ठिकाणी लोकप्रतिनिधी, आदरणीय स्वातंत्र्य संग्राम सैनिक, प्रशासकीय अधिकारी, पत्रकार बांधव आणि उपस्थित सर्व नागरिकांना मी प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देतो. आपल्या भारतात किंवा भारत देशाला असंख्य शूरवीरांच्या त्यागातून स्वातंत्र्य मिळाले. जगात सर्वात मोठी लोकशाही असलेल्या आपला भारत देशासाठी पूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटनाकारांच्या दूरदृष्टिकोनातून राज्यघटना निर्माण झाली आणि ती दिनांक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली. या संविधानामुळे देश एक सदृढ गणराज्य बनला आहे. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या खंबीर नेतृत्वात भारत देश प्रगतीच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये झेप घेत आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी गतिमान विकासाची कास धरून महाराष्ट्राचे खऱ्या अर्थानं पहिल्या क्रमांकाचे स्थान अधिक दृढ केलेले आहे. परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत महाराष्ट्र देश सदतीस लाख कोटीचे सामंजस्य करार करण्यात आलेले आहे. यातून महाराष्ट्रात त्रेचाळीस लक्ष इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी आपण विशेष प्रयत्न केले. त्यामुळे आतापर्यंत सव्वा लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांना एक हजार चार.